थोडा आवाज सर्वजण सांभाळून घेताल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आज आपल्या निळकंठेश्वराच्या नगरीमध्ये ज्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे, आपल्या सर्वांना माहित असेल, एक काळ असा होता की ज्यावेळेस या देशामधल्या अनेक मंदिरांचं पाडण्याचं कामही झालं होतं, त्यांना इजा पोहोचवण्याचंही काम झालं होतं. पण ज्या माऊलींनी या देशभरातल्या सर्व मंदिरांचं पुनर्जीवित केलं ते म्हणजे राष्ट्रमाता अहिल्या माता यांच्या वंशज माननीय रामभाऊ शिंदे यांचं निलंग्याच्या नगरीमध्ये मी स्वागत करतो. आज आमचं मंदिर पण जर आपण पाहिलं, त्याही मंदिराची नादुरुस्त त्या काळामध्ये झाली होती. इथं तळीखेडचे पाटील बसले, असे आमच्या भागातले अनेक मंदिर आहेत. त्यावेळेस अहिल्या मातांचा जो काही मदत आली होती, याही भागामध्ये त्यांची मदत आमच्यापर्यंत आली होती. आज आपलं स्वागत आमच्या निलंग्याच्या नगरीमध्ये आम्ही करतोय. व्यासपीठावर उपस्थित आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांनी मला भारतीय जनता पार्टी व मुंडे साहेबांपर्यंत ज्यांनी मला घेऊन गेले, ते म्हणजे माजी आमदार सन्माननीय गोविंदांनाजी केंद्रे साहेब, ज्यांनी आज या ठिकाणी ठराव मांडला. माननीय भगवानदादा पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष दिलीपरावजी देशमुख साहेब, माननीय शिंदे साहेबांसोबत जामखेडचे उपस्थित असलेले आमचे सभापती महोदय, निलंगा तालुक्याचे अध्यक्ष माननीय लोंबे साहेब, शिवानपाचे अध्यक्ष माननीय मंगेशजी पाटील, देवणीचे अध्यक्ष काशीनाथ अण्णा, अजितरावजी कवेकर, आमचे काका, मी व्यासपीठावरचं नाव न घेता सन्माननीय व्यासपीठ समोर असलेले सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो व सर्व आमचे पत्रकार बांधवांनो, बऱ्याचदा बोलत असताना फार कमी वेळेत असा प्रसंग येतो की काय बोलायचं, आणि त्याच्यापैकी आज एक प्रसंग आलाय की मी काय बोलायला पाहिजे हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. कारण मला सुरुवातीला सांगितलं की अधिवेशन आहे आणि कार्यकर्त्यांचं अधिवेशन आहे, पण अधिवेशनमध्ये ठराव मांडत असताना निलंगा विधानसभेसाठी आपण निवडणूक लढायला पाहिजे अशा प्रकारचा ठराव माननीय भगवान दादा यांनी मांडला आणि त्याला व्यासपीठावरचे मंडळी संजू दोरवे असतील, गोविंदराव चिंचुरे असतील यांनी त्याला अनुमोदन दिलं. खरंच माझ्या मनामध्ये ज्यावेळेस हा ठराव दादा मांडत असताना मी मागच्या पंचवीस वर्षापूर्वी दोन हजार एक दोन हजार दोन साली मी स्वतःला मला त्या ठिकाणी मी पाहत गेलो. अनेकांना समोर पाहत असताना आमदार म्हणून आपल्याला मी दिसतोय, या राज्याचा माजी मंत्री म्हणून आपल्याला दिसतोय, पण ह्या चोवीस वर्षाचा प्रवास हा कसा प्रवास होता हा मी विचार करत बसलो होतो की कशा पद्धतीने दिवस पुढे पुढे गेलेले. आणि हा प्रवास पुढे जात असताना ते दोन हजार एक चे दिवस आठवतात. रामभाऊ, मी घरातून म्हणजे निलंगेकर साहेबांपासून बाहेर पडलो आणि आमची लढाई काय, दादा साक्षीला आमची लढाई काय प्रॉपर्टीची आहे. आज देखील आमच्या वाटण्यांना काही झालेलं नाहीये. आमची अनेकांना वाटत असेल यांची प्रॉपर्टीची लढाई आहे, काही राजकारणातली लढाई आहे, असं काहीच नव्हतं. एक स्वाभिमानाची लढाई होती, सन्मानाची लढाई होती. घरातून बाहेर पडत असताना साखर कारखान्याच्या विषयाच्या अनुषंगाने निलंगेकर साहेबांचं एक मत होतं, माझं एक मत होतं. मला असं वाटत होतं की सर्वसामान्य लोकांना घेऊन चालायला पाहिजे. साहेबांना तर काही मोजक्याच लोकांना घेऊन चालायचं अशी भूमिका साहेबांची होती. डोळ्यासमोर दिसत होतं की साखर कारखाना ज्यांच्या ताब्यामध्ये तो कारखान्याला संपवणार आहे. बरोबर आहे का नाही गोविंदराव त्यावेळेस काय?
आणि मी साहेबांना म्हणत होतो, या लोकांना घेऊ नका, पण साहेब म्हणायचे की ह्याला घ्यावं लागलं. आणि आपल्यापेक्षा वडीलधारी माणसाचं विरोधामध्ये जायचं नाही, त्यांना उलट बोलायचं नाही, हे आपल्यावर संस्कार आहे. मला माझं मत थांबवता येत नव्हतं, माझ्या मनामध्ये ज्या गोष्टी आहेत मला थांबवता येत नव्हत्या. आणि मला निलंगेकर साहेबांना इथं राहून त्यांना विरोध करणं पण शक्य नव्हतं. तर ह्याच्यातला सर्वात चांगला मार्ग होता की त्यांनी त्यांच्या रस्त्याने जावं, मी माझ्या रस्त्याने जायला. आणि मला निलंगेकर साहेब म्हटले, तुला ऐकायचं असेल, राहायचं असेल तर ह्या पद्धतीने इथे राहावं लागेल आणि तुला स्वीकारून चालावं लागेल. पण शेवटी आमच्या वडिलांच्या स्वभावामुळं मी त्यांना जवळून पाहिल्यामुळे तोच स्वभाव आपल्यात होता आणि त्याच्यातून आम्ही घरातून बाहेर पडलो. रामभाऊ घरातून बाहेर पडलो, तुम्हाला आश्चर्य वाटेल. स्वामी साहेब आहेत, त्यांना माहिती आहे, जुने मंडळी अनेक आहेत. मी अक्का आम्ही घरातून बाहेर निघालो. हे मुलं अरविंद आणि आमच्या बहीण शिकायला होता, कुणीच माझ्या सोबत नव्हतं. दोन हजार एक ला ज्यावेळेस घरातून बाहेर पडलो कुणीच नाही. घरामधून वर आलो, थिएटर आमच्या वडिलांनी बांधलं होतं, तिथे एक खोली होती, तिथे आमचे वडील राहायचे. तिथे येऊन सहा महिने राहिले. निलंगा तालुक्याचा पूर्ण प्रवास केला. माझ्यासोबत यायला कुणी तयार नाही, त्यांना सांगितलेली गोष्ट खरी आहे. निलंगेकर साहेबांना भिवून कुणी यायला तयार नाहीये. वयाच्या एकवीस ला घराच्या बाहेर दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष मेहनत केली. स्थानिक जिल्हा परिषद म्हणजे या भागाने रामभाऊ, मला त्यावेळेस निलंगेकर काँग्रेसचे मंडळी म्हणायचे, ज्याचं घर निलंग्यामध्ये राहील तो इथं काय राजकारण करणार आहे. आम्ही त्यावेळेस म्हणायचो, घराला छत आणि भिंती याला घर बनत नाही, लोकांच्या हृदयामध्ये जो राहतो त्याला घर म्हणतात. आणि असं करत करत हा प्रवास करत आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती जिंकल्या, विधानसभा समोर आली, लोकसभा समोर आली, अक्काला उमेदवारी मिळाली, अक्का या जिल्ह्याच्या खासदार झाल्या, त्याच्यानंतर मी आपण आमदार झालो. भारतीय जनता पार्टीने आपल्या पदा अनेक पदावर आपल्याला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. हे सांगण्याचं कारण काय की जवळपास चोवीस वर्ष झाले आपण या भागामध्ये काम करतोय.
मला राजकारणातल्या पहिल्या दिवशी ज्यांनी ज्यांनी पाहिले, एकदा त्यांनी हात वर करावं. बघा, सगळ्यांनी रामभाऊ पहिल्या दिवशी पाहिले आणि चोवीस वर्षानंतर खतीब साहब आज मेरे को आप देख रहे हो, क्या फरक दिख रहा है? काय फरक वाटतो का? माझ्या कपड्यांमध्ये फरक जाणवला, माझ्या राहणीमानामध्ये फरक जाणवला, माझ्या वजनामध्ये फरक जाणवला. फक्त एकच फरक आहे रामभाऊ, आता हा नैसर्गिक याला काय करायचं? मी चोवीस वर्ष झालं या मतदारसंघात काम करतोय. एकाने सांगा, भैयानी मला रागवून बोलले, एक एक कुणीतरी सांगा, माझा आवाज जोरात कधीतरी कुणाला का? तुम्ही मला बोललात, अनेक जण मला रागवून बोलतात, येतात, भांडतात, हक्काने बोलतात, हक्काने भांडतात. पण मी एकाला तरी बाबासाहेब तुम्ही काही जरी बोललो मी ऐकून घेतो का? हो. आणि कुणाला तरी एकाला तरी पत्रकार महोदय इथं आहेत, तुम्ही माझ्याबद्दल काही नाही लिहिलं तरी बोललो का हो? कधी कधी काय, पण मला आनंद अभिमान आहे, तुम्ही आजपर्यंत माझ्याबद्दल चांगलंच लिहित दिलं आणि इथून पुढेही तुम्ही तसंच आमच्याबद्दल जी काही वस्तुस्थिती आहे, इथे आमचे मायमाऊली आहेत, मायमाऊलीलाही विचारा, आपल्या मुलीसाठी आपल्या मुली शाळेमध्ये जातात, राजकारणाच्या पलीकडे जाऊन मुलीची काळजी कोण अक्का फाउंडेशन केली का नाही? झालं का नाही? लाडली बहीण, मालक, लाडली बहीण ही योजना आता आली आहे, पण निलंगा मतदारसंघामध्ये मागच्या दोनशे दिवसांपासून लाडली बहीण योजना चालू होती का नाही? माझ्या या मतदारसंघातल्या प्रत्येक बहिणीची काळजी आम्ही अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून घेत होतो. माझ्या बहिणीच्या आरोग्याची काळजी आपल्या इथं चालू होती का नाही? आता योजना आहे. आमच्या इथं वय वृद्ध लोकांसाठी चष्मे असतील, बाकीच्या गोष्टी असतील, एक प्रामाणिकपणे सेवक म्हणून या भागामध्ये आपण काम करण्याचाही प्रयत्न केलेला आहे. आणि आता आपल्याला ज्यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभेला समोर चाललोय, तर लोकसभेची निवडणूक झाली रामभाऊ. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा निलंगा विधानसभा मतदारसंघ हा वीस हजार मायनस राहिला.
मायनस राहिल्यानंतर रोज या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये रोज एक एक आमदार चालू झाले, झाले का नाही? रोज एक एक आमदार आहे. लोकशाही आहे आमच्या इथं, मजबूत लोकशाही आहे. अण्णा तुम्ही म्हणता भरपूर लोकशाही आहे. तुमच्याकडे जर बारा असतील, आमच्याकडे चोवीस आहे. आणि जसं वीस हजार मताधिक्य मिळालं, अनेकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भावना तयार झाल्या. आमच्या गावातल्या लोकांच्या मनामध्ये भावना नाही तयार झाल्या, पण भावना कुणाच्या मनामध्ये तयार झाल्या पत्रकारमध्ये मी आपल्याला उदाहरण देतो. आपली डीपीडीसीची बैठक होती आणि त्या बैठकीला आमचे लातूर शहराचे आमदार माननीय अमित भैया देशमुख तिथं आले. आम्ही दोघं आजूबाजूला बसलो होतो. मला त्यांनी विचारलं, संभाजीराव काय चाललंय, तुम्ही निवांत दिसतात. म्हटलं हो निवांत आहे. तुम्हाला काही टेन्शन वाटत नाही? म्हटलं नाही, निवांत आहे, काय टेन्शन वाटायचं. अहो तुमचा मतदारसंघ वीस हजार मायनस गेला. म्हटलं गेला, लोकांचा कौल आहे, जनतेचा कौल आहे, मान्य करावं लागतं. जिथं कमी पडलं ते स्वीकारायचं असतं, त्याच्यामध्ये बदल करायचा असतं आणि पुढे जायचं असतं. त्यांना असं वाटलं की आता संभाजीराव काहीतरी बोलतील. परत मला अजून एक दोन मिनिटांनी विचारले, संभाजीराव तुमचा मतदारसंघ वीस हजार मतांनी मायनस गेला. म्हणलं आता यांना काय उत्तर द्यावं बाबा. मग मी म्हणतो अमित भैया, दोन हजार एकोणीस ला लोकसभेमध्ये तुमचा मतदारसंघ किती मायनस गेला होता? किती गेला मायनस तुम्हाला? लातूर ग्रामीण तीस हजार होता आणि इकडं जवळपास त्यांनी म्हटले की चौदा पंधरा हजार मायनस. म्हणलं लातूर ग्रामीण किती मायनस होता? तीस हजार, तीस बत्तीस. मग त्यांनी बोलत असताना आकडेवारी सहज सांगितले, आमचाही मतदारसंघ एकोणीस ते वीस हजार एकोणीस ला एक दोन हजार एकोणीस ला मायनस घेतला. मी म्हणलो भैया, जर तुमचा मतदारसंघ वीस हजारनी मायनस जातो आणि तुम्ही आता यावेळेस किती मतांनी निवडून आलात? ते म्हटले पन्नास हजारांनी. म्हणलं जर तुम्ही एकोणीसनी मायनस जातात आणि पन्नास हजारांनी निवडून येतात, जसं तुमच्याकडे दोन हजार एकोणीस ला होतं तसं आमच्याकडे दोन हजार चोवीस ला आहे.
त्यामुळे तुम्ही आमच्या मतदारसंघाची काळजी करू नका. लोकसभेमध्ये जे काही घडलं याचे गणित फार वेगळे होते. आरक्षणाचा मुद्दा होता, त्या मुद्द्यावर आम्ही व्यवस्थितपणे आमची भूमिका आम्ही लोकांपर्यंत समजू शकलो नाही. रामभाऊंना माहिती आहे, मंत्रिमंडळामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर ज्यावेळेस मी मंत्री म्हणून काम करत होतो त्या समितीवर होतो, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका मांडणारा आमदार त्या बैठकीमध्ये संभाजी पाटील निलंगेकर होता आणि दहा टक्के आरक्षण आपण दिलं. ते दहा टक्के आरक्षण देत असताना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा एक सदस्य मी, पण हे आरक्षण न टिकू देण्याचं काम ज्या लोकांनी केलं ते म्हणजे कोण असेल ते काँग्रेस पक्ष. हे टिकलं नाही सुप्रीम कोर्टात, आमच्या काळामध्ये टिकलं. आणि त्यानंतर आम्ही असेल, रामभाऊ असेल, आमची जुनी मैत्री आहे, अनेकांना माहित नसेल, आम्ही फार जुने मित्र, म्हणजे राजकारणातल्या पहिल्या दिवसापासूनचे आम्ही दोघं मित्र आहेत. आणि काम करत असताना मला आपल्याला आवर्जून सांगायचं म्हणजे आम्ही दोघं तसं भाग्यवान, सोबत आमदार, सोबत महाराष्ट्राचे महामंत्री, सोबत दोघं मंत्री, कॅबिनेट मंत्री. आणि ज्यावेळेस गेल्या वेळेस भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचे अध्यक्ष कोण होणार अशी ज्यावेळेस चर्चा चालली होती त्यावेळेस आमच्या पक्षाने ओबीसीतून जर अध्यक्ष करायचं असेल तर रामभाऊचं नाव घेतलं होतं आणि मराठा समाजातून जर अध्यक्ष करायचं असेल तर संभाजी पाटील यांचं नाव त्यावेळेस घेतलं. म्हणजे आमच्या दोघांचं एवढं सोबत आहे. त्याच्यामुळं पुढं भविष्यात अण्णा तुम्ही त्यांना सभापती म्हणतात, मला वाटत नाही ते सभापती होते, कारण दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळामध्ये ते परत या राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून येतील हा विश्वास आपल्याला. कारण ते केंद्रामध्ये सरकार आहे, आपल्याला विकासाला जर पुढे घेऊन जायचं असेल, विकासाचा गाडा जर पुढे न्यायचा असेल, जे केंद्रातलं सरकार आहे ते सरकार आपल्याला राज्यामध्ये आणावं लागतंय, तर आपल्याला विकासाला पुढे घेऊन जाता येईल आणि ही भूमिका आपली राहणार आहे. त्यामुळं मी आज या मेळाव्यामध्ये बोलत असताना कामाचा लेखाजोखा, जे काही कामं केले असतील ते कामं तर मी आपल्या गावामध्ये देणारच आहे, सांगणारच आहे. विकासाची भूमिका जी आपण केली असेल ती आपल्या गावात येऊन सांगणारच आहे. पण सहज मला संजूनी बोलत असताना सांगितलं, भैया आमची इच्छा दुसरं काही नाही, एकदा तुम्ही आम्हाला बघत राहा, आमच्याकडे पाहावं, आमच्या सोबत राहायला पाहिजे. त्यांनी जेलमधलं उदाहरण दिले. त्यांनी सांगितले की आम्ही दोघं जेलमध्ये होतो, रामभाऊ झोप, मी तर त्यांच्या आधी मला झोप लागली होती, बरोबर आहे? हा, त्यांच्या आधी निवांत झोपून गेलो होतो. त्यांची एवढीच भावना आहे की आपण सोबत राहायला पाहिजे, एकमेकांना पाहत राहायला पाहिजे, तुमची नजर आमच्याकडे राहायला पाहिजे, एवढीच अपेक्षा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. मला असं वाटतंय की आता निवडणुकीला तर समोर चालू आहे आणि ह्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या गाठीभेटी आपल्या सर्वांपर्यंत यायला पाहिजे, संवाद व्हायला पाहिजे. आणि संजू आपण म्हटल्याप्रमाणे सर्वांच्या गाठीभेटी व्हायला पाहिजे, संवाद व्हायला पाहिजे, जायला पाहिजे लोकांपर्यंत. आपण ही आपल्या मतदारसंघाची एका पद्धतीने एक यात्रा आपण करायला पाहिजे की ज्याच्या माध्यमातून प्रत्येक गावापर्यंत आपण जायला पाहिजे. करायला पाहिजे का नाही यात्रा? हो, यात्रा आपल्या मतदारसंघाची करायची का नाही परिक्रमा? किती जण या यात्रेमध्ये सोबत यायला तयार आहे? अरे वा, सगळेजण येणार आहे. आता यात्रा कशा स्वरूपाची असणार आहे सांगितल्यावर किती जण हात वर करतील माहिती. यात्रा गाडीमध्ये नसणार आहे, यात्रा मोटरसायकलवर नसणार आहे. कशी करायची? कशी करायची? अरे वा, म्हणजे तुम्ही मला चांगलं चालवायचं ठरवलेलं आहे. आता पायी यात्रा करायची का? बघा बरं का. हा, किती जण येणार आहेत पायी यात्रेमध्ये? धन्यवाद, thank you. त्यामुळं आपण अण्णा निलंगा विधानसभेची येणाऱ्या एकवीस किंवा बावीस तारीख, एकदा तारीख बघू, एक आठ दिवसाचा वेळ घेऊ आणि आपण एक पूर्ण परिक्रमा, एक पूर्ण परिक्रमा कुठून चालू करायला पाहिजे?
मागणीपासून, मागणी
मागणी कुठून चालू करायला पाहिजे? तर आपण मागणीहून हनुमंतरायाचं नाव घेऊन बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. अशा प्रकारे आपण आपली एक परिक्रमा यात्रा लोकांची सर्वांना भेटी गाठी.
करत एक मतदारसंघाची जवळपास मला जो मतदारसंघ माहिती आहे, जर सुरुवातीपासून जर असं आपण माटणीपासून सुरुवात करून देवणी श्रावणबाळ करून परत जर निलंग्याला यायचं म्हटलं अडीचशे ते तीनशे किलोमीटर त्या ठिकाणी बसतंय. तर एक अडीचशे ते तीनशे किलोमीटरची यात्रा आपण करूया. जे गावं या यात्रेच्या माध्यमातून येतील ते तर गावं असतीलच, पण जे गावं बसणार नाही त्या गावाला दुसऱ्या टप्प्यामध्ये, म्हणजे दोन टप्प्यामध्ये आता मला जे माहिती आहे, मी मतदारसंघाचा पूर्ण प्रवास करत असतो. प्रवास करत असताना एका टप्प्यामध्ये काही गावं येतात, काही गावं मध्ये असतात, काही गावं शिल्लक राहतात. पण जे गावं शिल्लक असतील त्यांना त्या गावाची गावातली परिक्रमा, त्या गावाची पूर्ण परिक्रमा, डोर टू डोर परिक्रमा तेही आपण त्या ठिकाणी करूया. दोन टप्प्यामध्ये पूर्ण निलंगा विधानसभेची एक यात्रा आपण करूया. त्या माध्यमातून मला आपल्यापर्यंत पोहोचता येईल, आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेता येईल, आपल्या सर्वांचा माझा जो आपल्या कामाचा लेखाजोखा असेल तो आपल्यापर्यंत देता येईल. कामाचा लेखाजोखा देण्यासाठी आणि तुम्हा सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण येणाऱ्या एकवीस बावीस किंवा तेवीस मध्ये ही यात्रेची सुरुवात करूया आणि आपला पूर्ण परिक्रमा करून परत एकदा आपल्या भागाला विकासाकडे कसं घेऊन जाता येईल असा एक प्रयत्न आपण करूया. मी खरं तर मी भावनिक झालो रामभाऊ, माझं भाषण फार हे असतंय. आज मला जमलं का भाषण करायला? जसं बोलतो तसं राहिलंय का? पण एवढंच आहे की या निमित्ताने आपल्या सर्वांसोबत येऊया. कारखान्याचा विषय सांगायची गरज आहे का? कारखान्यामुळे फायदा झालाय का नाही? त्यामुळे हा एक विषय आपण लोकांपर्यंत सर्वांनी घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि आवर्जून ज्या पाहुण्यासाठी आपण आलेले, एक तडफदार सर्वसामान्य माणसाचा आणि एक ज्यांच्या मागं एक मोठं वलय, अहिल्या मातांसारखं वलय, ज्यांच्या मागं पुण्य श्लोक अहिल्या मातांचं वलय आहे, असं नेतृत्व आपल्यामध्ये या ठिकाणी आलंय. आपण सर्वजण एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आणि मी माननीय रामभाऊ शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आमच्या या तालुक्याला आपलं मार्गदर्शन या ठिकाणी, आपल्या शुभेच्छा या ठिकाणी द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाठवतो म्हणलं मग. पाठवतो म्हणलं म्हणून सांगा तुम्ही. पाठवतो म्हणलं. या करून म्हणून.